छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी राजेंचा.
हॅलो, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री, विकास पुरुष, विकास रत्न संजय भाऊ बनसोडे यांचं आगमन आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात झालेलं आहे. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला ते अभिवादन करतील. माननीय आमदार विकास पुरुष संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांचं अभिवादन या ठिकाणी करत आहेत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अभिवादन करून महाराष्ट्र राज्याचे क्रीडा, युवक कल्याण, बंदरे तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते आज सारनाथ बुद्ध विहार भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. तरी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मंत्री, त्याचबरोबर उदगीर तालुक्याचे लोकप्रिय, त्याचबरोबर विकासरत्न, विकास पुरुष नामदार संजय भाऊ बनसोडे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि मोठ्या उत्साहानं या ठिकाणी त्यांचा यथोचित सत्कार या ठिकाणी होत आहे. सर्व आलेल्या मान्यवरांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मंत्री संजय भाऊ बनसोडे यांचं या ठिकाणी मोठ्या उत्साहानं या ठिकाणी सर्व नागरिकांच्या, लहान थोर मंडळींच्या हस्ते स्वागत होत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी सारनाथ बुद्ध विहाराचं भूमिपूजन सोहळा माननीय मंत्री संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. उदगीर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, विकास पुरुष, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री तसेच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की या भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित राहावं. महाराष्ट्र राज्याचे मंत्री, त्याचबरोबर उदगीर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय आमदार संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते या ठिकाणी सारनाथ बुद्ध विहार भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व, उदगीर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, त्याचबरोबर विकास पुरुष, विकास रत्न नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या सारनाथ बुद्ध विहार भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्याचबरोबर तथागत महामानव गौतम बुद्ध यांच्या सुद्धा प्रतिमेचं या ठिकाणी पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. समोर उभा राहिलेल्या सर्व मंडळींना, नागरिकांना विनंती आहे की आपण जागेवर बसून घ्यावं. भरपूर अशी जागा या ठिकाणी आहे, त्यामुळे उभं न राहता सर्वांनी बसून घेण्याची कृपा करावी. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य, त्याचबरोबर तथागत महामानव गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्याचबरोबर आजच्या या मंगलमय प्रसंगी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार
सर्वांनी खाली बसून घ्या. खाली बसा, खाली बसा. खाली बसा आता. बसा बेटा, बसा.
संजय भाऊ बनसोडे, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले इतर मान्यवर, आपल्या उदगीरचे SDM Sushant Shinde साहेब, त्याचबरोबर उदगीरचे तहसीलदार राम बोरगावकर सर, त्याचबरोबर BDO Pravin Surulkar sir, त्याचबरोबर IAS Darole, त्याचबरोबर श्याम गावडे साहेब या सर्व मान्यवरांचं सर्वप्रथम शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी आपलं कर्तव्य आहे की त्यांचं स्वागत करावं. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मंत्री नामदार संजय भाऊ बनसोडे यांचं स्वागत, यांचा सत्कार सर्वप्रथम आपल्या अवलकोंडा ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्या गावचे सरपंच राहुल कांबळे व त्याचबरोबर उपसरपंच विपुल भैया सुळे यांच्या हस्ते या ठिकाणी या स्वागताचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. मी सरपंच व उपसरपंच यांना अशी विनंती करतो की आपल्या उदगीरचे लोकप्रिय आमदार, विकास पुरुष, विकास रत्न संजय भाऊ बनसोडे यांचं स्वागत या ठिकाणी त्यांच्या हस्ते होत आहे. ज्यांनी या उदगीर तालुक्याचाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचा व तसेच राज्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करून एक यशस्वीरित्या त्यांच्या या कारकिर्दीमध्ये त्यांनी भरपूर असं योगदान या महाराष्ट्र राज्याला दिलेलं आहे. अशा या थोर अशा लोकप्रिय आमदारांचं स्वागत या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या SDM साहेब सुशांत शिंदे साहेबांचं स्वागत या ठिकाणी आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक व तसेच प्राध्यापक ज्ञानोबा गायकवाड सरांना अशी विनंती करतो की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं. यानंतर आपल्या उदगीर तालुक्याचे तहसीलदार राम बोरगावकर साहेबांचं स्वागत आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक तथा माजी पंचायत समिती सदस्य रघुनाथरावजी सुळे साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी तहसीलदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. आपल्या उदगीर तालुक्याचे तहसीलदार साहेबांचं स्वागत या ठिकाणी आपल्या आवलकोंड्याचे उपसरपंच विपुल भैया सुळे यांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर आपल्या बीडीओ साहेबांचं स्वागत आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक धोंडोबा बिरादार यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच राहुल कांबळे यांना अशी विनंती करतो की त्यांनी बीडीओ साहेबांचं स्वागत करावं.
माझ्या मनापासून मी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. खरं तर पुढे खूप कार्यक्रम असल्यामुळं मला तुमच्याशी खूप संवाद त्या ठिकाणी करायचा होता, पण येणाऱ्या 30 तारखेला मी परत एकदा सांगतो की सर्व जे आपण कामं केले त्याचा लोकार्पण सोहळा आणि जनसन्मान यात्रा आपल्या त्याचा लोकार्पण सोहळा आणि जनसन्मान यात्रा आपल्या उदगीर शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. आणि मग मोठ्याच्या मोठ्या संख्येनं आपण त्या कार्यक्रमाला, मोठा कार्यक्रम जसा राष्ट्रपती महोदयाचा झाला तसाच कार्यक्रम जिल्हा परिषदच्या मैदानावरती त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मोठ्यातल्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
साहेब, मला बोलायचं आहे दोन गोष्टी.